हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेना.
आज रमाकांत म्हात्रे आमच्या परिवारात सामील झाले असे तर माझे मित्रच आहे आणि त्यांचं मी मनापासून स्वागत केलेलं आहे.
बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो, आणि तसं काम आपण केलं. चौतीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असलेले तुमचे लाडके रमाकांत म्हात्रे आज शिवसेनेमध्ये आले.
पुन्हा एकदा मनापासून स्वागत करून शुभेच्छा देतो.
हो.